तुमच्या रोजच्या जेवणात एक छोटीशी चवदार पण सुपरफास्ट फायद्याची गोष्ट घालायची आहे का? आज बनवतो आपण जवसाची चटणी. अळशीच्या बिया वापरून बनवलेली एक जबरदस्त आरोग्यदायी चटणी. यामध्ये असतो ओमेगा थ्री फॅटी ॲसिड, जे हृदयाचं आरोग्य सांभाळतं, सुधारतं, फायबरमुळे पचन सुधारतं आणि ब्लड शुगरही नियंत्रित ठेवण्यास मदत होते. जवसाचे खूप सारे फायदे आहेत. यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. याच्या रोजच्या सेवनामुळे केस, त्वचाही सुंदर राहतात. जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहे. यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते, कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होतो. जर कोणाला बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर यामध्ये फायबर भरपूर प्रमाणात आहेत. याच्या रोजच्या सेवनामुळे बद्धकोष्ठते पूर्ण मुळे त्याच्यापासून आराम भेटू शकतो. हे पहा, आता असे तव्यावर गरम तवा करून त्याच्यावर चांगले व्यवस्थित हे जवस भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत भाजायचं आहे तोपर्यंत त्याचा वास असा खमंगपणाने येत नाही. इथे भाजून घेतलेले आहेत, भाजताना चटचट उडतात. छानपैकी भाजून घ्यायचे. बघा किती खमंग वास येतोय आणि ते थंड करून घ्यायचे आहेत. चटणी करायच्या टायमाला पूर्णपणे गार झालेले पाहिजेत जवस. एकदा मिक्सरच्या भांड्यावर प्लस मोडवर फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. मग परत त्याच्यामध्ये मसाला घालायचा आहे. एकदा असं बारीक करून घ्यायचं. हे पहा, व्यवस्थित बारीक झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण घेतलेलं सामान टाकू. तिखट टाकायचं आहे, लसणाच्या कुड्या, लसणाच्या पाकळ्या टाकल्या, मीठ टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट मीठ टाकू शकता. आता परत एकदा हे मिक्सरला फिरवायचं आहे. व्यवस्थित एकसारखं बारीक करून घ्यायचे आहे. जाडसर ठेवायची नाही चटणी, पूर्णपणे अशी बारीक करायची आहे पेस्ट. एका भांड्यात काढून घेऊया आपण. खूप फायदे आहेत या जवसाचे आणि लहान मुलांना, मोठ्या माणसांना, सगळ्यांना आपण ही चटणी रोज एक चमचा आहारात, जेवणात आपण घेतली तर खूप याचे फाय फायदे आहेत. अशा प्रकारे भाजून मिक्सरला बारीक करून करायची. बघा किती सोपी रेसिपी आहे. झाली आपली चटणी तयार. आता याला आपण एका भांड्यात, डब्यात स्टोअर करणार आहोत. पण त्याच्या आधी मी आणखीन थोडे याचे फायदे सांगते. ब्लड शुगर नियंत्रण ठेवण्यासही मदत करते ही चटणी. इन्सुलिन संवेदनशीलताही सुधारते.
खास करून वजन कमी करणाऱ्या लोकांसाठी फायबरमुळे जास्त वेळ पोट भरल्यासारखं राहतं, त्यामुळे भूकही कमी लागते, जेणेकरून आपल्याला अति खाणं टाळता येतं. मेटाबॉलिझम वाढण्यास मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी भरपूर प्रमाणात या जवसाच्या बियांचा, ह्याच्या चटणीचा, ह्याच्यापासून बनवलेल्या पदार्थांचा होतो. त्यामुळे रोजच्या आयुष्यात ह्याचा उपयोग कराच तुम्ही रोजच्या आहारात. आता आपण याला स्टोअर करून ठेवणार आहे. एका प्लास्टिकच्या किंवा काचेच्या कोणत्याही तुम्ही डब्यात भरून ठेवू शकता. दररोज अर्धा किंवा एक चमचा चटणी भातासोबत, भाकरीसोबत, वरणासोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. पण दररोज एक चमचा किंवा अर्धा चमचा खावावंच. जास्त प्रमाणात खाल्ल्यावर काही लोकांना गॅस, अपचन होऊ शकतं, म्हणून प्रमाणात अर्धा किंवा एक चमचा खावी. आता अशी स्टोअर करून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. दहा पंधरा दिवस सहज आरामात टिकते ही. हवाबंद डब्यात ठेवून आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडल्यास तुम्हीही करून पहा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.